नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी ह्यासाठी बनवतो आहे कारण आपल्याकडं कोकणामध्ये भात लावलेला, त्याचे खूप प्रमाणात नुकसान झाले. तर तुम्हाला दाखवतो काय झालं ते. तर वारा आला आहे, त्याच्यामुळे सर्व भातचं नुकसान झालं आहे. तर इकडे मागे चांगलं आहे, तर पुढे बघा काय आलं आहे. तर हा सर्व पडला आहे वारा येऊन पूर्ण, एवढा म्हणजे शेताचे नुकसान झाले. तर आता हा भात रुजू पण नाही शकत, कारण तो कोवले दाणे होते त्याचे, त्याच्यामुळे तो रुजलाय पण नाही. तर जाणे त्याचे चांगले असते तर रुजला असता तो भात. तर बघा सर्व एवढी नुकसान झाले. बाकी तिकडची शेती सर्व चांगली आहे समोरची, बाकी इकडे ते सर्व पडलं आहे भात. हे सर्व ती भातच आहे, म्हणजे तांदूळ आहेत त्याची शेती केलेली बघू शकता. तर सर्व वाट लागले वाऱ्यामुळे, पूर्ण एक शेताचं नुकसान झालं आहे. त्या साईडला पण एक शेत आहे, त्याचं पण नुकसान झालं आहे पूर्ण. बाकी अजून पण शेतं आहेत, ती पण दाखवतो तुम्हाला. तर इथे समोर बघा, तर पूर्ण खराब झालं आहे, कुजला आहे तो पेंडा पण होता, तो पण आता गुरांच्या खाण्याच्या लायकीचा नाही राहिला आहे, तो पण सर्व खराब झाला आहे बघा पूर्ण. पाऊस पण पडला त्याच्यामुळे. बाकीचे ते छोटे समोर दिसतात झाडं, ते रुजलेत, काही जे जाणे असतील तर चांगले. तर आता दुसरीकडे जाऊया, पुढे पण भात खराब झालं, नुकसान झालं आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. तर चला तिथं गेल्यावरच भेटू डायरेक्ट. आलो आहे आणि इथं पण बघा सर्व भात पडला आहे. जी तांदळाची रोपं होती ती पण पडलेत सर्व, आणि आता हे पण खराब झालेत. तर ह्यातले जेवढे चांगले असतील तेवढे घेतलं जाईल भाग, बाकी चांगले तर काहीच नाही आहे. बाकी अर्धी शेती तर गेले वाऱ्यामुळे, नुकसान झाले अर्ध्या शेतीची. बघू शकता समोरच किती पडले. तुम्ही बोलले कापून ठेवलं असेल, पण कापून नाही ठेवलं आहे. हे बघा रुजला आहे तो, हाय तसंच आहे, वाऱ्यामुळे सर्व पडला आहे. तर पुढं पण लावला आहे एवढा, तर सर्व नुकसान झालं आहे त्याचा. तर इथं दाखवतो कुजला आहे पण काय भात. तर हा दिसतोय समोर, तर हा बघा कुजला आहे, पाणी होता त्याच्यामुळे सर्व कुजून गेलं आहे. तर असे नुकसान झाले सर्व. तर इथून पुढं नाचणी पण लावले, तिचे पण आता नुकसान झाले, दाखवतो. तर इथं बघा, तर इथे नाचणी लावलेली ती पण तशीच झाली सर्व खराब. तर ही बघा, तर इथं पण असं सर्व पडले नाचणी. तरी पण नाचणीची रोपं आहेत. तर तिथं नाचणी पण सर्व नुकसान झाले, सर्व कणसं पण गळलेत नाचणीची. तर अजून काही शेतं आहेत ती पण दाखवतो तुम्हाला. पण बघा किती नुकसान झालं आहे सर्व. हा एवढा नुकसान झालं एका शेतकऱ्याचा.
पण त्याला एवढी मेहनत करून फक्त थोडंसंच धान्य मिळेल, वर्षभर राबून पण एवढं नुकसान झालं आहे त्याचं वाऱ्यामुळे फक्त. तर दुसरीकडे पण दाखवतो, दुसरीकडे पण नुकसान झालं आहे. तर डायरेक्ट तिकडे गेल्यावरच भेटू. तर आता पाठीमागे आलो आहे आणि इकडे भातं चांगली आहेत आणि अर्ध्या शेतीचं पण नुकसान झालं इकडे पण, तरी चांगली दिसत असली तरी. तर दाखवतो आता तुम्हाला. ते बघा इकडे वरती जी शेतं आहेत ती सर्व चांगली आहेत इकडे समोर, की इकडची पण चांगली आहेत. बाकी बघा असं मधी मधी आहे वारा येतो, त्याच्यामुळे सर्व भात पण पडला आहे. अजून खाली पण आहे, खाली पण सर्व पडला आहे भात. तर हा बघा दिसतोय तुम्हाला, त्या साईडला पण आहे. तर इकडे पण बघा वाऱ्यामुळे मध्ये मध्ये कसं झालं आहे सर्व भात. तर अजून शेत आहेत त्या साईडला, खाली पण आहेत, त्यांचं पण नुकसान झालं आहे. तर इकडं जे आहेत ते जरा चांगल्या प्रमाणात वाटत आहेत, जरा चांगली आहेत. तर अजून मागे पण दाखवतो, अजून आहेत शेतं, त्यांचं खूप नुकसान झालं आहे. तर आता डायरेक्ट मागं जाऊया, समोर जायचं आपल्याला. तिकडं पण आहे, ते पण दाखवतो काय झालं त्यांचे नुकसान ते. तिकडून आता इकडे आलो आहे आणि आता इथं पण बघा, इथं पण भात पडला आहे पूर्ण. तर आता आपल्याला समोरच जायचं आहे. अक्षदाची शेती आहे, त्याचे पण नुकसान झाले, दाखवतो तुम्हाला. पण आता काहीच फायदा नाही होणार ह्या वर्षी, जास्त तर उत्पन्न गेलं आहेच पाण्यात. तर तिला तर थोडाफार आहे, ते तरी काढायला लागेलच. आता शेतकरी एवढा राबतो आहे आणि एवढं मेहनत करून पण त्याला काहीच नाही मिळत, तर काही फायदा नाही. तर आता पुढं पण जातो आहे, पुढं पण नुकसान झाले फार, तर ती पण दाखवतो. चला तिथंच जायचं, जवळ 2-3 मिनटात आपण पोचू त्या पण शेतात. तर जातो डायरेक्ट तिथं आणि भेटतो तिथंच डायरेक्ट तुम्हाला. चला त्याच्या इथं आलो आहे शेतात. तर इकडं सर्व चांगलं आहे, इकडची परिस्थिती चांगली आहे. तर बघा चांगला भात आहे समोर. तर इकडं तुम्हाला चांगलं दिसत असेल, पण वरती आहे, वरती वाऱ्यामुळे खूप नुकसान झालं आहे. त्या बाजूची शेतं फक्त चांगली दिसतात भातं, पण त्याच्या मागच्या साईडला सर्व खराब झालं आहे, म्हणजे पडलेत भातं पण. तर इकडे आता जाऊ नाही शकत वर, पूर्ण जाल झाले आहे त्याच्यामुळे. तर दाखवलं असतं तुम्हाला पण, जसे तिकडे वाऱ्यामुळे झालं आहे तसं इकडे पण झालं आहे. तर आता एवढी नुकसान झाले तर आपण तर काय करू शकत नाही, त्यामुळे आता दाखवतो अजून काय काय झालं ते. हे बघा असं झालं आहे सर्वीकडे, भात पडला आहे वाऱ्यामुळे, तर रुजू पण नाही शकत कारण आता पाऊस पण नाही. तर समोर तुम्ही बघू शकता, समोर नुकसान झालं आहे, इकडे पण झालं आहे. तर आज पुन्हा एकाच नुकसान नाही झालं आहे, आमच्या गावात जेवढे शेतकरी आहेत त्यांचं सर्वांचं नुकसान झालं आहे. तर तो शेतकरी पण काय विचार करत असेल की एवढी म्हणजे वर्षभर मेहनत केली, म्हणजे भाजणी, कापणी, त्याच्यानंतर लावणी, एवढं सर्व करून पण त्याला काहीच नाही मिळालं. मनामध्ये त्यांच्या पण काहीतरी दुःख असेल, म्हणजे दाखवणार नाही. तर ह्यावर्षी वारा आहे, त्या वाऱ्यामुळे वाट लागली पूर्ण शेताची पण. तर आज पण तर काय करू नाही शकत वाऱ्याला. तर आजची व्हिडिओ बघितली, सगळ्यांचं खूप प्रमाणात नुकसान झालं आहे. तर आजची व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण लोकांना पण समजू दे लोकं कोकणात कशी राहतात, Village life कशी जगतात. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.